श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझा प्रवास या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून माझ्या आयुष्यातील जो आध्यात्मिक प्रवास आहे त्याच्या संदर्भात मी आपल्याशी बोलते आहे. सप्तर्षींच्या चॅनलच्या माध्यमातून या प्रवासासाठी आवश्यक असणारे आदेश वेळोवेळी येत आहेत. यातलाच एक महत्त्वाचा आदेश म्हणजे पलनी येथे जाऊन श्री मुरुगन यांचं दर्शन घेणं. तामिळनाडू राज्यातील कोइंबतूर शहरापासून काही अंतरांवरती असणाऱ्या एका डोंगरावरती हे ठिकाण आहे. पलनी येथील या डोंगरावरती श्री मुरुगन म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचे प्रथम पुत्र यांचं मंदिर आहे. तेथे जाऊन दर्शन घेण्याचा आम्हाला आदेश आला आणि त्यानुसार आम्ही दर्शनासाठी तिकडे निघालो. पलनी येथील मुरुगन यांचं हे जे मंदिर आहे हे त्यांच्या एकूण सहा शक्ती ठिकाणांपैकी महत्त्वाचं शक्ती ठिकाण आहे. षड आनन असं देखील त्यांना म्हटलं जातं, म्हणजे सहा मुख असलेले. आणि याचंच प्रतीक म्हणून त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी सहा शक्तिस्थळं निर्माण करण्यात आलेली आहे. हे जे पॉवर स्पॉट आहेत ते दक्षिण भारतीय सिद्ध परंपरेमध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जातात. निरनिराळ्या माध्यमातून प्रवास करत आम्ही पलनीच्या पायथ्याला पोहोचलो. तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की तामिळनाडूमधील अतिशय पवित्र महिना म्हणजे थैपुस्सम तिथे चालू आहे. आपल्याकडे जसा श्रावण महिना पवित्र मानला जातो तसा तिकडे थई मास किंवा थैपुस्सम अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या कालावधीमध्ये विविध शक्तिस्थळांना भेट देणं हे लोक नित्यनियमानं आणि श्रद्धेनं करत असतात. नेमकं आम्ही याच कालावधीमध्ये तिथं दर्शनाला गेलो होतो. पार्किंगमध्ये गाडी लावल्यानंतर दर्शनासाठी जाण्याची व्यवस्था कुठून होते आहे का हे बघण्यासाठी विश्वनाथ गेले. त्यावेळी आमच्याबरोबर आमची मुलगीही होती. ती अवघी चार वर्षांची होती. त्यामुळे तिला कमीत कमी त्रास होता आम्हाला दर्शन कसं घेता येईल याच्या शोधात विश्वनाथ आणि गाडीचे ड्रायव्हर फिरत होते. लक्षात आलं की प्रचंड गर्दी आहे. तीन वेगवेगळ्या मार्गांनी आपल्याला पलनीच्या डोंगरावरती पोहोचता येतं. एक मार्ग आहे तो म्हणजे पायऱ्यांचा. चालत जायला साधारणपणे तास सव्वा तास लागतो. लहान मुलगी असल्यामुळे ते जाणं तर शक्य नव्हतं. दुसरा जो मार्ग होता तो विंचचा. डोंगराच्या पायथ्यापासून माथ्यापर्यंत लोखंडी ट्रॅक टाकून गाड्या फिरवल्या जात असत आणि त्याच्यातून भक्तमंडळी दर्शनासाठी वर जात. आम्ही त्या विंचच्या लाईनमध्ये जाऊन उभे राहिलो. प्रचंड गर्दी असलेल्या त्या विंचच्या लाईनमध्ये भाषा समजत नसल्यामुळे अनेक अडचणी येत होत्या. शेवटी हताश होऊन आम्ही तिथून लाईनमधून मधनंच बाहेर पडलो आणि पुन्हा गाडीत येऊन बसलो.
गर्दी कमी होण्यासाठी साधारण आम्ही पाच तास वाट पाहिली. शेवटी वैतागून आमचा ड्रायव्हर आम्हाला म्हणाला की तुम्ही हे दर्शन पुढच्या वेळेला करा. मात्र सप्तर्षींच्या आदेशानुसार दर्शनाची सुरुवात ही श्री मुरुगन यांच्या दर्शनाने करायची असल्यामुळे त्यानुसार आम्ही पुढचा सगळा आमचा प्रवासाचा प्लॅन ठरवला होता. म्हणूनच जायचं तर दर्शन घेऊनच जायचं अशा निश्चयावर मी आणि विश्वनाथ दोघेही ठाम होतो. आमची ती अस्वस्थता सुदैवानं त्या ड्रायव्हरला देखील कळत होती. काही वेळानं कुठून तरी अशी माहिती मिळाली की डोंगराच्या मागच्या बाजूने केबल कारची व्यवस्था आहे. आम्ही घाईनं आमच्या ड्रायव्हरला गाडी तिकडे घेण्यासाठी सांगितली आणि आम्ही तिथे गेलो. पंधरा मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर आम्हाला केबल कारमध्ये बसायला देखील मिळालं. साधारण पाचच मिनिटात आम्ही केबल कारच्या मदतीनं डोंगर माथ्यावरती पोहोचलो. जिथून गर्दी येत होती तिच्या बरोबर विरुद्ध बाजूला आम्ही असल्यामुळे फारशी गर्दी तिथे जाणवत नव्हती. भिरभिरणारी आमची नजर खरं तर मुख्य मंदिराच्या शोधात होती. पाच सहा तासांची वाट पाहून झाल्यानंतर अतिशय अविश्वसनीयरित्या पाचच मिनिटात वर आल्यानंतर आम्हाला आता वेध लागले होते ते म्हणजे श्री मुरुगन यांच्या दर्शनाचे. याच विचारात, या शोधात आम्ही पुढे जात होतो तर समोरून एक तरुण मुलगा आमच्याच दिशेनं येताना दिसला. अतिशय गर्दीमध्ये देखील आमच्याचकडे रोखून पाहणारे ते डोळे माझं लक्ष वेधून घेत होते आणि मग मी विश्वनाथला खुणावलं की तो आपल्याकडेच चालत येतो आहे आणि झालंही तसंच. तो आमच्यासमोर येऊन उभा राहिला आणि त्यानं एकच शब्द आपल्या मुखातून उच्चारला, तो म्हणजे दर्शन. आम्हीही तत्परतेनं होकारार्थी मान हलवली. लगेचच त्यानं खुणेनं आम्हाला मागे चला असं सांगितलं आणि आम्ही देखील अतिशय आनंदानं त्याच्या मागे चालायला सुरुवात केली. गर्दीतून वाट काढत, मुलीला सांभाळत आम्ही त्याच्या मागोमाग चालत निघालो आणि पाचच मिनिटात गर्भगृहातील मुख्य दरवाजापासून दहा फुटांवरती असणाऱ्या एका मोकळ्या जागेत त्यानं आम्हाला आणून उभं केलं. अतिशय अविश्वसनीय असा तो प्रसंग होता. दहाच फुटांवरती दिव्याच्या मंद वातींच्या प्रकाशामध्ये दिसणारी मुरुगन यांची बालस्वरूपातली अतिशय तेजस्वी मूर्ती साक्षात आमच्या डोळ्यासमोर उभी होती. बोलायला आता शब्दच उरले नाहीत. डोळ्यातून आमच्या भावना आपोआप ओघळू लागल्या. दिवसभराचा ताण एका दर्शनानं लगेचच विरून गेला आणि आम्ही कृतकृत्य झालो. त्या दर्शनानं जी ऊर्जा मिळाली होती तीच ऊर्जा आज आपल्याशी बोलताना पुन्हा प्रत्ययाला येते आहे. इतकं अद्वितीय, अद्भुत असं ते ठिकाण आहे. आलो त्या वाटेनं पुन्हा पाचच मिनिटात त्या तरुण मुलानं आम्हाला तिथून बाहेर आणून सोडलं. विश्वनाथ आणि तो काहीतरी बोलत होते. माझ्या लक्षात आलं की काहीतरी पैशांचा व्यवहार चालू आहे. दर्शनाच्या समाधानामध्ये मी एवढी बुडून गेले होते की ते काय बोलत आहेत हे मी विश्वनाथला तेव्हा विचारलं नाही. पुन्हा केबल कारने आम्ही पायथ्याशी आलो.
पायथ्याशी आल्यानंतर सहज बोलताना मी विश्वनाथला विचारलं, त्यानं किती पैसे घेतले? विश्वनाथनं दोन बोटं फक्त वर केली. मला वाटलं दोन हजार. मात्र दर्शन ज्या पद्धतीनं घडलं होतं त्यामुळे मला त्या रकमेचं विशेष काही वाटलं नाही आणि मी तसं विश्वनाथला बोलून दाखवलं. तेव्हा ते मला म्हणाले, अगं दोन हजार नाही, त्यानं फक्त दोनशे रुपये घेतले. आता मात्र मला सप्तर्षींचं मार्गदर्शन आठवत होतं. त्या मार्गदर्शनामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली होती आणि तिचा प्रत्यय मी आता या दर्शनामध्ये घेत होते. त्यांनी असं सांगितलं होतं की तुमची या वेळेची जी दर्शनं आहेत ती आधीच निश्चित केलेली आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी गर्भगृहाच्या अगदी जवळ जाऊन तुम्हाला दर्शनं प्राप्त होतील, त्यामुळे तुम्ही घडणाऱ्या अनुभवांसाठी तयार राहा. खरोखर हा अतिशय अद्वितीय अनुभव आम्हा दोघांनाही आला आणि हे केवळ सद्गुरू कृपेच्या कृपाशीर्वादानेच आम्हाला प्राप्त झालं होतं. अठरा सिद्ध परंपरा ही दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील अतिशय महत्त्वाची सिद्ध परंपरा आहे. यातील सगळ्यात महत्त्वाचे जे सिद्ध आहेत ते म्हणजे सिद्ध बोहरनाथ, नागराज बाबाजी किंवा आपण ज्यांना महावतार बाबाजी असं म्हणतो त्यांचे श्री सद्गुरू म्हणजे श्री बोहरनाथ हे सिद्ध. याच सिद्धांनी श्री मुरुगन यांची जी मूर्ती आहे, जो विग्रह आहे तो निरनिराळ्या वनौषधी आणि अतिशय पवित्र आणि गूढ अशा रसायनांचा, धातूंचा संयोग करून हजारो वर्षांपूर्वी बनवलेली आहे. ती मूर्ती इतकी अद्वितीय, अद्भुत आणि दैवी आहे की कुठल्याही प्रकारचा क्षय किंवा क्षरण तिच्यामध्ये आजही झालेलं नाही. बाह्य स्वरूप जसं शाबूत आहे तसंच तिच्यामध्ये असलेलं प्राणतत्व हे अतिशय अद्वितीय आहे आणि आम्ही त्याचा साक्षात प्रत्यय घेतला होता. श्री सिद्ध बोहरनाथ आणखी एका महत्त्वाच्या कार्यासाठी मानले जातात, ते म्हणजे कायाकल्प, म्हणजे स्वतःच्या देहामध्ये बाह्य स्वरूपामध्ये ते बदल करू शकत होते. आपल्या सगळ्यांना ऐकून हे माहिती असेल की चीन येथे ताओइझम हा अतिशय महत्त्वाचा प्रवाह आहे. या ताओइझमचे जे निर्माते आहेत ते म्हणजे लाओत्सू. हे लाओत्से दुसरे तिसरे कोणी नसून श्री सिद्ध बोहरनाथ स्वतः आहेत. असं म्हटलं जातं की त्यांना वायुमार्गे कुठल्याही साधनाशिवाय गमन करता येत होतं. भारतामधील अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते जगात वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या सिद्धांच्या माध्यमातून पोहोचवलं जातं. चीनमध्ये निर्माण झालेला ताओइझम आणि त्याचा जो निर्माता आहे ते म्हणजे लाओत्से. हे म्हणजे भारतातून हवाई मार्गे उड्डाण करून गेलेले सिद्ध बोहरनाथ आहेत.
इथून जाताना ते सिद्ध स्वरूपामध्ये भारतीय रूपात आणि वेशात होते आणि चीनच्या भूमीवर जेव्हा त्यांनी पाऊल ठेवलं त्यावेळेला त्यांचं बाह्य स्वरूप हे चीनी माणसासारखं झालेलं आहे. ताओइझम आणि भारतातील आध्यात्मिक बैठक याची तुलना देखील अनेक विचारवंतांनी, अभ्यासकांनी आणि आध्यात्मिक साधकांनी केलेली आहे. हे सगळं ऐकत असताना एखाद्या व्यक्तीला हा निव्वळ कल्पना विलास आहे असं देखील वाटू शकतं. मात्र श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथामध्ये स्थान महात्म्याच्या अनुषंगाने श्री गुरूंनी विविध तीर्थस्थळांचा उल्लेख केलेला आहे. दक्षिण भारतातील हे पवित्र तीर्थ ठिकाण अशाच एका शक्तिस्थळाला अधोरेखित करतं. सद्गुरू कृपेनं अशा पवित्र शक्तिस्थळांना वेळोवेळी जाऊन तेथील कृपाशीर्वाद प्राप्त करण्याची संधी आम्हाला या आयुष्यात प्राप्त झाली. आपल्याही आयुष्यामध्ये गुरुकृपेचा प्रवाह सातत्यानं प्रवाहित होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि आज या ठिकाणी इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.